नमस्कार मित्रांनो, मी mk karale. मित्रांनो, लोकसभा 2024 या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यापर्यंत पोहोचलंय आणि एकंदरीतच काही तासामध्ये या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यातील जे मतदान आहे ते या ठिकाणी होऊन या ठिकाणी तिसरा टप्पा कंप्लीट होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील प्रतिष्ठेची लढाई किंवा घराणेशाहीची लढाई या ठिकाणी होणार आहे आणि ती म्हणजे धाराशिव लोकसभा क्षेत्रातील. एकंदरीत दोन अशा लढाई आहेत ज्या आपण म्हणू शकतो की प्रतिष्ठेच्या किंवा घराणेशाहीमध्ये या राजकीय वर्तुळात आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण धाराशिव लोकसभा क्षेत्राबद्दल बोलूया. तशी दुसरी लढाई जी आहे ती बारामतीमध्ये सुद्धा होणार आहे, पण आपण धाराशिवबद्दल बोलूया. धाराशिव लोकसभा क्षेत्रामध्ये ही जी काही लढाई आहे ती आहे पाटील विरुद्ध निंबाळकर या अशा प्रकारची. त्यामध्ये अर्चना पाटील ह्या राष्ट्रवादी पक्षाकडनं आहेत, अजित पवार गटाकडनं. तर त्याचबरोबर ओमराजे निंबाळकर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना यांचे ते उमेदवार आहेत. तर अर्चना पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्या पहिल्यांदाच या ठिकाणी खासदारकीसाठी रिंगणात आहेत आणि त्यांचे पती राणा जगजित सिंग हे भाजपचे आमदार आहेत तुळजापूर विधानसभा क्षेत्रातून. महायुतीच्या उमेदवार असल्या कारणामुळे या ठिकाणी जो काही प्रचार वगैरे झाला तर त्या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर बैठका असतील किंवा महायुतीने जे ज्या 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 गोष्टी काही या ठिकाणी अर्चना पाटील यांच्यासाठी केल्या त्या सगळ्या गोष्टींमुळं येणार आता काही 7 तारखेला जे काही मतदान होणार आहे त्या ठिकाणी त्यांना कशा प्रकारे मतदान होतं हे पाहणं गरजेचं आहे. तर ओमराजे निंबाळकर या ठिकाणी दुसऱ्यांदा खासदारकीसाठी आपलं नशीब आजमावत आहेत. तर आतापर्यंत जे काही कार्य केलं असेल तर या सगळ्या कालावधीमध्ये त्यांनी जे काही कामं केली असतील किंवा समाजकार्य किंवा विकासाची कामं केली असतील तर या सगळ्या गोष्टीला डोळ्यासमोर धरून इथला जो मतदार आहे तो त्यांना कशा प्रकारे मतदान करतो हे आपल्याला 7 तारखेला कळणारच आहे. आणि त्याचबरोबर हे या सगळ्या गोष्टींचे जे काही रिझल्ट आहे ते 4 जूनला आपल्याला सगळं समजणार आहे की कोणाला किती मतदान झालं असेल किंवा कोण या ठिकाणी विजयी होणार आहे किंवा कोण या ठिकाणी खासदार होऊ शकतं. तर एकंदरीत धाराशिव लोकसभा क्षेत्राचा जर आपण राजकीय आपण म्हणू शकतो की पार्श्वभूमी पाहिली, राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर या ठिकाणी 2009ला पद्मसिंह पाटील विजयी झाले. त्यानंतर 2014ला या ठिकाणी रवींद्र गायकवाड हे या ठिकाणी विजयी झाले. एकंदरीतच आपण आताचे जे उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर हे 2019ला सुद्धा या ठिकाणी विजयी झाले होते. आता ते दुसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकीकडे अर्चना पाटील ज्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत अजित पवार गटातून, त्या या ठिकाणी खासदार होऊ शकतील का? किंवा ओमराजे निंबाळकर आतापर्यंत ते खासदार होते, म्हणजे 2019ला जिंकून आले, तेव्हापासून आपला जो काही खासदारकीचा कार्यभार त्यांनी सांभाळला. तर एकंदरीत लोकसभा क्षेत्रामध्ये जे काही कामं झाली असतील, सामाजिक क्षेत्रातली म्हणा, औद्योगिक क्षेत्रातली म्हणा, तर या सगळ्या कामांना या ठिकाणी या डोळ्यासमोर धरून इथला मतदार जो आहे तो ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत जाऊ शकतो का का किंवा ओमराजे निंबाळकर हे पुन्हा एकदा या ठिकाणी खासदार होतील का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुमच्या मनातील खासदार कोणता आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एकीकडे अर्चना पाटील असतील तर दुसरीकडे ओमराजे निंबाळकर असतील. तुम्हाला काय वाटते की या ठिकाणी धाराशिव लोकसभा क्षेत्रातील खासदार कोण होईल? तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.